नमस्ते, हरे कृष्ण. गणेशोत्सवाच्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. बोकोबा, आमचा बोकोबा दूध पिऊन झोपलेला आहे मस्त. आता छान गणपतीची आरती झालेली आहे, पूजा झालेली आहे, मस्त खूप छान प्रसन्न वाटते. आणि टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सव सुरू केला होता, सो तोच उद्देश आपण ठेवून डोक्यात कायम गणेशोत्सव साजरा करायचा आहे. अगदी गणपती उत्सवच असं नाही मी म्हणणार, इतर सगळे सणसुद्धा. सो बऱ्याचदा काय होतं ना की डी जे मोठ्या मोठ्या आवाजात लावला जातो, चित्र विचित्र गाणी लावली जातात, त्याच्यावर नाच केला जातो. सो आपला हा उद्देश खरं तर आहे का? साध्या पद्धतीने आपण गणेशोत्सव साजरा करू शकत नाही का? आणि ही जबाबदारी आपल्या प्रत्येकाची वैयक्तिक आहे. सो दुसऱ्याला सांगत बसण्यापेक्षा मी याच्यात कुठल्याही पद्धतीने माझा भाग नसेल अशा कुठल्याही वाईट कामात, बाहेर गेल्यानंतर, निसर्गात गेल्यानंतर मग बाटल्या फोडून टाकणं असेल, जाणून बुजून मद्यपान या दिवसात करणं असेल, किंवा मांसाहार करणं असेल, आणि मुद्दामच त्याचे मग फोटो व्हिडिओ करायचे आणि सोशल मीडियावर शेअर करणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी खरंच याची गरज आहे का? याच्यातनं आपण समाजाला काय आदर्श देतो? तर आपण समाज बिघडवण्याचं काम नाही करणार आहोत, तर घडवण्याचं काम करायचं आहे. आणि मग घडत असताना आधी आपल्याला स्वतःला बदलायला लागेल. मग छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, निसर्गाने जे दिलेलं आहे ते निसर्गाला परत करायचं आहे आपल्याला. आणि भगवंताचं नामस्मरण करत या सगळी व्रतवैकल्य आहेत त्याच्या पाठीमागे पूर्वजांचा आपला विचार काय होता तो जाणून घेऊन पूजा का करावी, आरती का करावी, आपल्या मुलांवर संस्कार आपण जे करतो ना त्याच्यातून होत असतात. आपण जर मुलांना उद्या सांगितलं अरे हे कर ते कर, तर नाही, पण आपण जर करत असू तर मुलं आपलं अनुकरण करतात आणि अनुकरण करून जेव्हा ती करतात तेव्हा ते आतून आलेलं असतं. मग नामस्मरण करायला आपण जर बसलो रोज, किंवा आपली पूजा केली, आपण पूजा केली, किंवा अजून आपण काही चांगल्या गोष्टी सामाजिक काम करत असू, लोकांना हेल्प करत असू, तर आपली मुलं सुद्धा करतात. सो आपल्याला आधी स्वतःला बदलायचे आणि मग समाज आपोआप बदलणार आहे. सो जेव्हा बाहेर आपण गणपती पाहायला आता दहा दिवस बाहेर पडणार आहोत, पुण्यात तर प्रचंड प्रमाणात गर्दी असते. पावसाची कृपा राहू देत की पाऊस येऊ देत नको आणि सगळ्यांना आनंद घेता येऊ देत, पण घेत असताना आपण गर्दीत जात असताना चेंगराचेंगरी न करता, कुठलंही अश्लील चाळे न करता तिथे छान पद्धतीने गणेशोत्सव साजरा करा सगळ्यांनी, त्याचा आनंद घ्या, दुसऱ्यांना आनंद द्या, घरी बोलवा, लोकांच्या घरी जा. आणि त्याच्यानंतर मी अजून सांगेन, की पुस्तकं वाचा. आता पुस्तकं वाचत असताना मी लेखिका आहे म्हणून फक्त माझीच पुस्तकं वाचा असं म्हणणार नाही, पण मी अनेक वेगवेगळ्या विषयांवर लिहिलं आहे. अध्यात्म याच्यावर पण मी लिहिलेलं आहे. पूजा अर्चा कोणाची करावी, का करावी, उपवास काय कुठला करावा, काय करावा, म्हणजे लैंगिकतेपासून अध्यात्मापर्यंतचे कौटुंबिक विषय असतील, सामाजिक विषय असतील, अशा सगळ्या विषयावर मी वेगवेगळ्या पद्धतीचं लेखन केलेलं आहे. सो तुम्हाला पुस्तकं हवी असतील तर सचिन सरांकडून जरूर मागून घ्या, ती वाचा, त्यावर चिंतन मनन करा, ते स्वतःमध्ये उतरवा, अंमलात आणा आणि स्वतःला समृद्ध करून घ्या. अनेक प्रकारचे अनेक व्हिडिओज, माझं लिखाण आहे तुमच्याकडे सगळं सोशल मीडियावर, त्याचा it is free of cost for you. <laughs> So सगळ्यांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. आणि माझे जे फॅन फॉलोवर्स, वाचक रोज जे मला मेसेजेस करतात, ज्यांना मी वैयक्तिक रिप्लाय करणं जमत नाही, तर त्यांची माफी मागते. आणि असेच मेसेजेस करत राहा, असंच प्रेम करत राहा. गणपती बाप्पा मोरया, सगळ्यांना सुखी ठेव.